येस, भोगीची तयारी. ते सोला निघणार निशू. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता संक्रांत जवळ आलेली आहे आणि भोगी पण जवळ आलेली आहे. भोगीला सगळेजण मिक्स भाजी करतात आणि काय हे करतात, काय तर बाजरीची भाकरी करतात. तर आता माझी पण तयारी चालू आहे. हे बघा, भाज्या सगळ्या आणून ठेवलेल्या आहेत. थोडंफार माझं नीट करून झालेलं आहे आणि आता मी थोडंसं नीट करत आहे. पावटा नीट करायचा आहे, खूप आहे पावटा. हे बघा, आता मी पावटा नीट करणार आहे. 2 तास तरी लागतीलच एवढा पावटा नीट करायला. हरभरा तर आम्ही फक्त सोललेलाच आणलाय, कारण तेवढा वेळच नाही की मला हरभरा सोलण्यासाठी. बाकी सगळं मी सोलणार आहे घरात. गाजर आणलेला आहे मस्त, कोथिंबीर, कांद्याची पात. कशी आहे कांद्याची पात बघा, मस्त मस्त. आणि आम्ही काहीतरी कांद्याच्या पातीची भजी पण बनवणार आहे आणि ती रेसिपी तुम्हाला लवकरच मी दाखवेल. खूप छान लागतात कांद्याच्या पातीची भजी. अजून वाटाणा तर आहे, वाटाणा ऑलरेडी सोललेला आहे, सोललेला आहे, फ्रीजर वगैरे नाही आहे. वाटाण्याच्या शेंगा भरपूर छान छान मिळतात, त्यामुळं वाटाणा ऑलरेडी सोलून झालेला आहे. पावटा सोलायचा राहिला आहे आणि हरभरा तर काय सोललेलाच आणलेला आहे, त्यामुळे काही हरभऱ्याचं टेन्शन नाही आहे. आता हे सगळी तयारी करायची आहे. छान सगळ्या भाज्या नीट करून ठेवायच्या आहेत, कांदा व्यवस्थित ठेवायचा आहे, कोथिंबीर पण नीट करायची आहे. बघा कोथिंबीर, कोथिंबीरची गड्डी.
तर मग चला आपण पटपट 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 भाज्या नीट करूया, सगळ्या छान व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवूया. कारण आजपासून हळूहळू भोगीच्या भाज्यांची तयारी केली पाहिजे. कारण आता रविवारी भोगी आहे, बाकीची साफसफाई वगैरे सगळं काम आहे, त्यामुळं मी आता आजपासूनच चालू करत आहे. भाज्या थोड्या थोड्या आणून, म्हणजे आणल्यात सगळ्या, पण आता त्या सगळ्या नीट करायच्या, व्यवस्थित ठेवायच्या. तिळाची वडी केलेली आहे. तिळाची वडीचा रेसिपी तुम्ही नक्की बघा. एकदम सोपी पद्धत आहे. काय जास्त ते यूट्यूबवर दाखवतात ना, हे घाला ते घाला, ते काय घातलेलं नाही. फक्त गूळ आणि वेलची घातलेली आहे, तीळ, शेंगदाण्याचं कूट एवढंच घातलेलं आहे. ते तुम्ही नक्की जाऊन बघा, आवडलं तर तुम्ही पण करून बघा. आणि भोगीची भाजी मी कोल्हापुरी स्टाईलला झणझणीत बनवणार आहे. कोणाला कोणाला बघायला आवडेल त्यांनी नक्की मी यूट्यूबवर टाकणार आहे तेव्हा बघा. बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी करणार आहे, ती पण तुम्ही बघा लवकरच. तर चला आता आपण भोगीची तयारी करूया. चला मस्त मस्त खावा तुम्ही पण भोगीची भाजी करून. वांगी भरून ठेवूया याच्यामध्ये अशी छान छान वांगी भरली. वांगी भरायची ही भाजी. कोथिंबीर नीट करणार आपण. काय ग? हो बाळा, कोण आलंय का? ओके बस म्हणून सांग तिला, मी आलेच. पटपट नीट करते ना भाज्या. कोथिंबीर नीट करून झाली की येते म्हणा.
दिसतेस बरं का तू. कोणीतरी हाय करतय.
Hi. Hi mummy.
मला मदत कर ना थोडीशी बाळा.
Okay.
तिथं बस, तिकडे बस, बस. किती छान आहे बघ ना पावटा.
Wow.
हो, मस्तच आहे, एकदम मस्त.
Mummy. Mummy.
घे तिकडे चमचा. असं सोलायचं असतं पाव. हे बघ, असं केलं ना, हे बघ, खूप सोपं आहे.
आई, छोटं छोटं नाही येत मला सगळं.
हे शिकायचं असतं माहितीये का? कधी होणार हे बघ ना.
आणि घेवडा कधी घेवडा कधी घेवडा घेवडा सोड ना घेवडा.
कुठे घेवडा? घेवडा नाही आणलेला बाळा.
काय?
जास्तीत जास्त पावटा, वाटाणा आणि हरभरा, गाजर हे घालायचं असतं बाळ.
आई.
वांग मिक्स भाजीमध्ये.
अगं आई. मम्मी.
हो.
अरे हे वाईट वाईट पण आहे.
ते कांद्याची पात आहे, कांद्याची पात पण करूया ना, भजी पण करणार आहे मी कांद्याच्या पाताची. खूप छान लागतात कांद्याच्या पाताची भजी. तू बघ एकदा खाऊन.
पण आई कडक आहे.
कुरकुरीत सिंहगड सारखी करणार, सिंहगड सारखी.
आपण मला सबस्क्राईब पाहिजे.
हो का? कशी करते बघ तू. बघ मी काय बनवलं.